श्रावण महिना आला की नॉनव्हेज खाता येत नाही, त्यात रोज रोज भाजीला काय बनवायचं हा तर मोठाच प्रश्न असतो. आणि कधीतरी भाजीला काहीच नसताना ही केली जाणारी umber handi, त्याची अशी चव आहे की नॉनव्हेजला पण ती फिक्की पाडेल. या उंबर हंडीला काही जण modakachi amti सुद्धा म्हणतात. चला तर मग आज आपण umber handi म्हणजेच modakachi amti बनवूया. रेसिपीला सुरुवात करण्याच्या आधी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमच्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन मिळेल. सर्वात आधी मोदकामध्ये भरण्याचे सारण तयार करून घेऊया. 1 कप बारीक किसलेलं खोबरं चांगलं तव्यावर थोडंसं तेल टाकून चांगलं भाजून घेऊया आणि थंड करण्यासाठी बाजूला काढून ठेवू. मग त्याच पॅनमध्ये एक छोटी वाटी तीळ, अर्धी छोटी वाटी खसखस आणि अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट हे सुद्धा भाजून घ्यायचं आणि त्याच खोबऱ्यावर गार व्हायला ठेवायचं. आता त्याच पॅनमध्ये काही लसणाच्या पाकळ्या आणि 1 चमचा जिरं हे पण भाजून घ्या आणि हे सगळं मिश्रण थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात घ्या. आता यामध्ये एक मूठभर कोथिंबीर, लाल तिखट, चवीपुरतं मीठ, धने पावडर, हळद, गरम मसाला आणि कांदा लसूण मसाला हे सर्व मसाले टाकून थोडं ओबडधोबड बारीक करून घ्यायचं. आता यामध्येच पुन्हा एकदा बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून मिक्स करून घेऊयात. हे आपलं मोदकाच्या आमटीसाठीचं सारण तयार झालेलं आहे. आता ही आमटी बनवण्यासाठी आपण मसाले तयार करून घेऊया. मसाल्यासाठी एक लोखंडी तवा घ्या, त्याच्यामध्ये तेल टाका आणि त्यामध्ये कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर हे चांगलं लाल होईपर्यंत चांगलं परतून घ्या. वरून कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकून पुन्हा ते चांगलं परतून घ्या. ते मिश्रण थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात काढून घ्या आणि त्याचं एक चांगलं बारीक असं वाटण तयार करून घ्या. आता वाटण तयार झालेलं आहे. आता आपण modakachi amti बनवूया. त्यासाठी एका कढईमध्ये चांगले 2 ते 3 आकडे तेल घ्या. तेलामध्ये जिरं, मोहरी, कांदा आणि कढीपत्ता टाकून परतून घ्या. त्यामध्येच हे बारीक केलेलं वाटण घाला आणि पुन्हा एकदा परतून घ्या. आता इथं पाहू शकता ह्या वाटणाला चांगलं तेल सुटलेलं आहे. त्याच्यामध्ये आता बेसिक मसाले टाका आणि कोणताही साठवणीचा मसाला टाकून पुन्हा एकदा परतून घ्या. हे मसाले तेलामध्ये जेवढे छान होईल तेवढंच आपल्या रश्श्याला चांगली तर्री येईल. ह्या मोदकाच्या आमटीचा रसा उकळतोय तोपर्यंत आपण मोदक बनवण्याची तयारी करूया. त्यासाठी 1.5 वाटी बेसन पीठ आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ टाकून त्याच्यामध्ये लाल तिखट, हळद, मीठ, ओवा टाकून चांगलं हे थोडं थोडं पाणी करून घट्ट असा गोळा बनवून घेऊया. वरून थोडंसं तेल टाकायचं आणि पुन्हा एकदा मळून घेऊन 10 मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवून द्यायचं. आता ह्या पिठाचे मोदक बनवण्यासाठी छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे. गोळे बनवून झाल्यानंतर गव्हाच्या पिठामध्ये बुडवून त्याची छोटीशी पुरी लाटून घ्या. आता ह्या पुरीमध्ये आपण जे बनवलेलं सारण आहे ते भरून त्याचे मोदक बनवून घ्या.
तुम्ही पाहू शकता ही पुरी जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही आहे. जर मोदक बनवण्याची पुरी जास्त जाड ठेवली ना तर ती रश्श्यात गेल्याबरोबर ती लवकर शिजत नाही आणि जास्त पातळ केली तर आतलं सारण बाहेर येतं, त्यामुळे ही मीडियम आकाराची पुरी बनवून घ्यायची. अशा प्रकारे आपण इथे सर्व मोदक तयार करून घेतलेले आहे. आता आपला रस्सा पण उकळतो आहे. नंतर एक एक करून हे मोदक त्या रशामध्ये सोडायचे. आता हे मोदक सर्व रशामध्ये सोडून झालेले आहे. आता थोडंसं अर्धवट झाकण झाकायचं आणि साधारण 7 ते 8 मिनटं हा रस्सा उकळू द्यायचा. इथे आपली ही घरात कोणतीही भाजी नसताना modakachi amti तयार झालेली आहे. तुम्ही ही भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर, रोटीबरोबर ही सर्व करू शकता. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.